बघा हे बघा शेंगा बघू शकता तुम्ही. तर मला याची कशी रेसिपी बनवायची, कशी भाजी बनवायची ते दाखवते. तुम्ही बनवू शकता सोप्या पद्धतीने, अगदी चविष्ट अशी भाजी लागते. आपण आधी कांदा भाजून घेतो. तेल टाकून घेतलेलं आहे आपण, लसूण घेतलेला आहे. नंतर आपण लसूण फोडणार आहे तर भाजीला टाकायला. थोडीशीच भाजी करायची आपल्याला, अशा कवळ्या शेंगा येतात. बघा पुढं असे मस्त चॅनल मध्येच कट करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा कशी मस्त भाजी याची बनवते मी. आणि करण्याची पद्धत पण बघा तुम्ही कशी करायची ती भाजी. असा मस्त पिवळा पिवळा कांदा करून घ्यायचा आपल्याला, जास्त लाल पण भाजायचा नाही आणि जास्त कच्चा पण ठेवायचा नाही. असा घरगुती मसाला वापरून आपल्याला भाजी करायची. शेवटपर्यंत बघा व्हिडिओ तुम्ही. हे बघा मस्त शेंगा शिजून झाल्यात. आता आपण ओतून घेत होता आता ते पकडे परत भाजीत नंतर काही शिजत्यात. आता शिजून घेतलेल्या थोड्या आता फोडणीला टाकायचे आपल्याला.
आता गडीभर काढीन यायचं. आज कोथिंबीर पण नाही आपल्याला टाकायला. साधी साधीच भाजी करायची, पण कशी व्यवस्थित भाजी होती बघा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. बघा आता आपण तेल टाकून घेतो त्याच्यामध्ये. तेल थोडंच टाकायचंय, नंतर फोडणीला टाकताना आपल्याला तेल टाकायचंय. बघा आजीची रेसिपी कशी भाजी करते आजी, तुमच्या करण्याची पद्धत कशी आहे मला पण सांगा कमेंटमध्ये. आता कांदा पण आपला भाजायचा झालेला आहे. आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ त्याला.
आता पाणी ओतायचे आपल्याला. बघा आता मस्त शिजून देणार आहेत आपण पाण्यामध्ये. नंतर कशी फोडणी द्यायची तुम्हाला दाखवते. ते मस्त फोडणी देऊन भाजी अशी रसा मस्त लागतो. आपल्या गावाकडची अशी भाजी कशी बनवते शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या सासूबाई हे जा वा गेल्या त्याच्यामुळं तुम्हाला व्हिडिओ टाकले नाहीत आतापर्यंत.
इथं बोट ठेवायचं असं, इथं हात लावायचा, दुसरीकडे हातच.
आता मसाला टाकायचा आपल्याला. थोडी हळद टाकलेली आहे, मसाला टाकलाय थोडा. बघा आता मस्त फोडणी झाली आहे ती. आता कांदा <coughs> कांदा परतून घ्यायचा आपल्याला. <coughs> गरम पाणी आधी वतायचं. आता गरम पाणी आधी वतायचे आपल्याला. शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं लगेच. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा शेवग्याची भाजी कशी बनवते तर खाल्ल्यानंतर एका गरम पाणी शेंगा शिजलेल्या आता. बघा मस्त असा खमंग वास आलाय भाजीचा. भाजी आपल्याला थोडीच बनवायची आहे, जास्त भाजी बनवायची पण नाही. बघा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्या आजीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.